आज आपण बघणार आहोत की तुम्हाला जर समजलेलं आहे की तुमचं अन्न पचत नाही आहे तर ते पचवण्यासाठी काय उपाय करायचे, आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr Shushant Nagarekar, Ayurveda तज्ज्ञ. गेले चौदा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आमचं क्लिनिक नवी मुंबई, दादर, ठाणे आणि पुणे या ठिकाणी आहे. खाल्लेलं अन्न नाही पचत असेल तर त्याचे काही पर्टिक्युलर लक्षणं असतात. त्या लक्षणांचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या, कारण त्याचं डिस्क्रिप्शनमध्ये मी Link देत आहे किंवा इथे आय बटनवरती मी त्याचं Link देत आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघून घ्या, त्याच्याने तुम्हाला समजेल. आज आपण डायरेक्ट सुरू करणार आहोत की जर तुम्हाला तुमचं अन्न पचत नाही आहे हे समजते तर ते पचवण्यासाठी काय करायचं. तर सगळ्यात पहिला उपाय म्हणजे पोट रिकामी ठेवा, कारण अजीर्णाचं सगळ्यात पहिलं लक्षण हे असतं की भूकच लागत नाही किंवा वारंवार भूक लागते. हे दोन्ही प्रकार ज्या वेळेला अजीर्ण होतं तेव्हा होतं. ज्या वेळेला भूक लागत नाही त्यावेळेला कुठेतरी कफाचा अनुबंध असतो आणि ज्या वेळेला वारंवार भूक लागत जाते त्यावेळेला कुठेतरी पित्ताचा अनुबंध असतो. त्यामुळे या दोघांमध्ये सुद्धा आपल्याला वेगवेगळे असे उपाय करावे लागतात. सगळ्यात पहिलं लक्षात घ्या की ज्या वेळेला आपल्याला भूक लागत नसते, आपण अन्न खाल्ल्याच्यानंतर पोट जड पडत असतं आणि पुढचं जेवण जेवण्याची इच्छाच होत नाही, अशा वेळेला लक्षात ठेवायचं आपल्याला उपाशी राहणं गरजेचं असतं. आता इथे अर्धवट व्हिडिओ इथून सोडू नका, पूर्ण ऐका. उपाशी राहणं म्हणजे अजिबात न खाणं असं अजिबात नाहीये. याला संस्कृतमध्ये एक टर्म आहे लंघन म्हणून. लंघन हा जो प्रकार असतो ना, त्याचा अर्थच असा आहे की लघु अन्न सेवन म्हणजे लंघन. तर लघु अन्न सेवन जर तुम्ही केला तर तुमची भूक चांगल्या प्रकारे वाढते आणि तुम्हाला फायदा होतो. जसं की तुम्ही सकाळी उठलात आणि भूक अजिबात नाही आहे तर साधं काम करायचं, ते म्हणजे मुगाच्या डाळीचं पाणी प्यायचं. त्याच्यामध्ये मुगाची डाळ यायला नाही पाहिजे, त्याचं फक्त पाणी आलं पाहिजे. किंवा तुम्ही तांदळाची पेज घेऊ शकता किंवा तुम्ही मसूरच्या डाळीचं पाणी घेऊ शकता. याच्यामध्ये डाळ यायला नाही पाहिजे, याच्यामध्ये तांदूळसुद्धा आले नाहीत पाहिजेत आणि मुगाची डाळसुद्धा आली नाही पाहिजे. तर अशा प्रकारे यांचं पाणी जर सकाळी सकाळी तुम्ही जर हलकं असं प्यायलात, एक वाटी भरून प्यायलात, एक बाउल भरून प्यायलात तर काय होईल, तर पोटामध्ये हे थोडंसं अन्न जाऊन अग्निदीप्त व्हायला मदत होईल आणि दुपारच्या वेळेला तुम्हाला भूक लागायला लागेल. तर आता या ठिकाणी काय करायचं आहे की सकाळी जर तुम्ही असं लघु अन्न घेतलं तर दुपारपर्यंत पोट खाली ठेवायचं आहे, जोपर्यंत कडकडून भूक लागत नाही आहे तोपर्यंत थांबायचं आहे आणि मग भूक लागल्याच्या नंतर तुम्हाला जेवायचं आहे. अशा प्रकारचा उपाय तुम्ही जर केला तर भूक लागायला तुम्हाला मदत होणार आहे. आता यामध्ये काहीही मिसअंडरस्टँडिंग ठेवू नका. अनेक जण उपाशी राहतात आणि दिवसभरच उपाशी राहतात, असं करायचं नाही. समजा तुम्ही सकाळी मुगाचं सूप घेतलेलं आहे आणि एक सहा तास झाले तरी तुम्हाला भूक लागलेली नाही आहे, मग अशा वेळेला पुन्हा तुम्ही नॉर्मल आणि गरम असं डाळ भात खाऊन घेणं गरजेचं आहे, कारण काहीच नाही खाल्लं तर अजिबातच भूक लागणार नाही आहे. तसंच संध्याकाळच्या जेवणामध्ये सुद्धा तोच प्रकार करायचा आहे.
जर तुम्हाला अजिबात भूक लागली नाही आहे तर पुन्हा डाळ आणि भातच घ्या, तेही गरम घ्या आणि जर भूक लागायला सुरुवात झाली तर तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. दुसरा प्रकार म्हणजे वारंवार भूक लागते, हे सुद्धा अजीर्णाचंच लक्षण आहे. मग अशा वेळेला काय करायचं? अशा वेळेला लक्षात घ्या, पित्ताचा अनुबंध असतो आणि पित्ताच्या उष्णतेमुळे ही वारंवार भूक लागण्याचा प्रकार हा होत असतो. मग अशा वेळेला आपल्याला काय करायला पाहिजे तर सगळ्यात पहिलं म्हणजे पित्त कमी करण्यासाठी मधुर रसाचा वापर आयुर्वेदामध्ये करायला सांगितलेला आहे. तर या वेळेला जेवणाच्या अगोदर तुम्ही दोन काळे खजूर, पाच काळ्या मनुका यांचा कोळ बनवून घ्यायचा आहे. कोळ म्हणजे काय तर दोन काळे खजूर, पाच काळ्या मनुका ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवायच्या, त्यानंतर त्याच पाण्यामध्ये ते क्रश करायचं आणि मग चोथा जो असतो तो फेकून द्यायचा आणि जे पाणी असेल ते जेवणाच्या अगोदर प्यायचं आणि पुढे जेवण करायचं. असं केल्याने जेवणानंतर जी वारंवार खाण्याची जी भूक लागते ती लागणार नाही आणि तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही. त्याचबरोबर समजा तरीसुद्धा तुम्हाला बरं वाटत नसेल तर एक चमचा बडीसोप, एक ग्लास पाणी असं उकळत घ्या, उकळून झाल्याच्यानंतर ते गाळून घ्या. जेवणानंतर पुढे तीन तास हे एक ग्लास पाणी एक एक चमच थोडं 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 पीत राहा, त्याच्याने पित्त थोडंसं शमलं जाईल आणि तुमचा त्रास कमी व्हायला मदत होईल. मित्रांनो, हाच त्रास जर जास्त प्रमाणामध्ये होत असेल तर तुम्हाला ताबडतोब वैद्यांना भेटणं गरजेचं आहे आणि ताबडतोब त्याच्यावरती उपाय करणं गरजेचं आहे. कारण प्रत्येक आजार, कुठल्याही प्रकारचा गंभीर आजार हा पोटापासूनच सुरुवात होत असतो आणि तो जर पोटामध्ये असतानाच जर आपण त्याचा उपाय केला तर पुढे जाऊन कुठल्याही प्रकारचा गंभीर आजार तुम्हाला होणार नाही आणि तुमचं आरोग्य सुदृढ राहील. आता आपण बघूया अजीर्णाचा दुसरा उपाय. सगळ्यात पहिलं म्हणजे प्रत्येक वेळेला भूक नाही लागणं हेच अजीर्णाचं लक्षण नसतं, अनेक बाकीचे सुद्धा लक्षणं असतात. तर अशा वेळेला जर पोट फुगण्याचा प्रकार असेल, जुलाब होत असतील, वारंवार संडासला जावं लागत असेल तर अशा वेळेला तुम्ही जिऱ्याचं पाणी जेवताना घेऊ शकता. मित्रांनो, केरलाला जर तुम्ही गेला तर तिथे जेवताना जिऱ्याचं पाणी देतात. जिरं पाण्यामध्ये टाकतात, पाणी उकळवतात, पाणी गाळतात आणि ते जे पाणी असतं ते थोडं कोमट असतं, ते पाणी केरलामध्ये जेवताना प्यायला देतात. मुंबईमधले काही केरलियन हॉटेल्स आहेत, त्या हॉटेल्समध्ये ज्यावेळेला मी गेलो होतो त्यावेळेला तिथे बघितलं होतं की तिथे ते कोमट जिऱ्याचं पाणी देतात. मी त्यांना विचारलं की सध्या गरमी होते एवढी, तुम्ही जिऱ्याचं पाणी कोमट कुठे देता, आम्हाला थंड पाणी द्या. तर ते त्यांच्या ह्याच्यामध्ये म्हणाले की अहो सर, हे आमचं ट्रॅडिशन आहे आणि आमच्याकडे हेच पाणी मिळतं, ह्याच्याने पचन चांगलं होतं. आणि खरं आहे, जिरं जे आहे हे उत्तम ग्राही आहे, पाचन आहे. एखाद्या व्यक्तीला जर जुलाब होत असतील तर त्याच्यामध्ये जिऱ्याचा वापर खूप चांगल्या प्रकारे होतो. तर जेवताना जिऱ्याचा काढा म्हणजे एक चमच जिरं, एक ग्लास पाणी उकळवायचं, गाळायचं आणि कोमट पाणी जेवताना मध्ये मध्ये थोडं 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 प्यायचं. एकदम सगळं प्यायचं नाही, नाहीतर अजीर्ण आणखीन वाढेल. पण थोडं थोडं एक पेला पाणी जरी तुम्ही प्यायला जेवताना तरी पुष्कळ होतं, त्याच्याने सुद्धा तुम्हाला पचन करण्यासाठी मदत मिळणार असते. तिसरा उपाय आहे तो म्हणजे असा की संपूर्ण पचनक्रियेमध्ये पचन चांगलं व्हावं यासाठी आपल्याला एक वनस्पती आहे, त्या वनस्पतीचं नाव आहे हरडा. हरडा नावाची जी वनस्पती आहे त्या हरड्याचं जे फळ असतं त्याची चूर्ण आपण वापरू शकतो. त्याचं चूर्ण वापरताना आपल्याला वैद्यांचं मार्गदर्शन घेणं हे खरंच गरजेचं आहे, कारण हरितकी म्हणजेच हरडा ही अशी वनस्पती आहे ती की काही लोकांना त्याच्याने जुलाब होतात, काही लोकांना कॉन्स्टिपेशनसुद्धा होऊ शकतं आणि काही रुग्णांना त्याच्यामुळे पित्तसुद्धा वाढतं. म्हणून ही वनस्पती पचन करण्यासाठी उपयुक्त आहे, पण शक्यतो ती एखाद्या वैद्यांच्या मार्गदर्शनाने घेतली तर तुम्हाला त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. याचबरोबर ही जी वनस्पती आहे ही कशी घ्यायची, ही पाव चमच घ्यायची, जेवणाच्या अगोदर घ्यायची किंवा याचा वापर सकाळी उपाशीपोटी गुळाबरोबर तुम्ही निश्चित करू शकता. याने पचन होण्यासाठी मदत होते. हा एक उपाय असा आहे की जो तुम्ही वैद्यांच्या मार्गदर्शनाने जर केला तर तुम्हाला बऱ्यापैकी त्याचा फायदा होईल, काही तोटा त्याचा निश्चितच नाही होणार. तिसरा उपाय सगळ्यात सोपा आणि सगळ्यांच्या आवडतीचा उपाय आहे, तो म्हणजे ताकाचं सेवन. मित्रांनो, ज्या वेळेला अजीर्ण होतं त्यावेळेला ताक जर तुम्ही घेतला तर तुम्हाला निश्चित चांगला फायदा होऊ शकतो. पण ताकामध्ये एक प्रॉब्लेम होतो, तो म्हणजे असं की ताक ज्यावेळेला आपण बनवतो ना, म्हणजे दह्यापासून जे ताक आपण काढतो त्यावेळेला पूर्णपणे लोणी त्या ताकातून काढलेलं पाहिजे आणि नुसतं जे ताक राहतं त्याचा वापर केला पाहिजे. तसं जर केलं तर त्या ताकाचा पचन करण्यासाठी उपयोग होतो, नाही तर त्या ताकाचा पचन करण्यासाठी उपयोग न होता ते अभिसंधी होतं, शरीरातले दोष वाढवण्यासाठी ते मदत करतं. त्यामुळे लक्षात घ्या, ताक बनवताना ते पाणसर असलं पाहिजे आणि त्यातलं लोणी संपूर्ण काढलेलं पाहिजे, तर त्याचा फायदा तुम्हाला जास्त होऊ शकतो. दुसरी गोष्ट, ताक पिताना एक चूक सगळेजण करतात ती म्हणजे भरमसाठ ताक पितात, एक ग्लास दोन ग्लास. आपल्याला या ठिकाणी फक्त पन्नास एम एल पर्यंत ताक घ्यायचं आहे, तेही जेवताना घेतला तरी चालेल. एकदम गारगार ताक नाही घ्यायचं आहे, नॉर्मल टेम्परेचरमधलं ताक घ्यायचं आहे. असं केल्याने पचन होण्यासाठी मदत होते. ज्या रुग्णांना मूळव्याध असतो त्या मूळव्याधीच्या रुग्णांसाठी ताक हे अतिशय श्रेष्ठ असं सांगितलेलं आहे. तर ताकाचा वापर तुम्ही निश्चित करू शकता आणि तुमची पचनक्रिया सुदृढ करू शकता. मित्रांनो, आजचा विषय तुम्हाला कसा वाटला आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितलेला असेल तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्याच्याने आम्हाला प्रोत्साहन मिळतं आणि आम्हाला नवीन नवीन असेच व्हिडिओ घेऊन येण्यासाठी आनंद मिळतो. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.